नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
वो आ रहे थे चुपचाप से घर पे. इन लोग सब लोग प्लानिंग करके 4-5 जन उधर खड़े थे, पूरा फैमिली था. मैं, मेरा बच्चा लोग घर पे था. उनको मारने लगे. एक लड़का आया भाग के और मेरे लड़का को बोला, अरमान तेरे पप्पा को मार रहे सब लोग पकड़ के. तो मैं और मेरा लड़का भाग के गए हम लोग. तो देखे तो मेरे आदमी को सब चाकू उन लोग गपा गप घुसा रहे थे.
हिम्मत रखो। किस बात को लेकिन ये नाराजगी किस बात को लेकर थी? सब कह रहे हैं कि बहुत पुराने से झगड़ा था, क्या नाराजगी किस बात की दोनों परिवारों में?
कुछ भी नहीं था, अभी तो कुछ भी नहीं था.
2022 में क्या हुआ था? 2022 में कुछ हुआ था? कह रहे हैं सब 2022 से झगड़ा चल रहा है दोनों परिवारों का.
कुछ नहीं, वो पहले का थोड़ा बहुत था उन लोग झगड़ा, वो खत्म हो गया था. और ना बात था ना कुछ भी नहीं था हम लोग का उन लोग से, ना उन लोग का हम लोग से लेना देना था. मेरे आदमी, मेरा लड़का बड़ा वाला गया, 2 साल हो गया, मेरा आदमी घर से बाहर नहीं निकलते, खाली वो बाथरूम के लिए बाहर जाते बस, और काय के लिए नहीं. वो भी जाते तो गाड़ी लेके जाते, और गाड़ी नहीं थी तो पैदल चल के गए थे वो. और उन लोग को मालूम पड़ा लगता, उन लोग आते टाइम में उन लोग को पकड़ लिया उनको.
कुछ तो मतलब जैसे नाराज को आपसे बताया होगा कि क्या बहस हुई?
कुछ भी नहीं बहस हुई थी, कुछ नहीं बहस हुई थी.
आपके परिवार में कौन कौन है?
मेरा 2 लड़का, मेरा आदमी और मैं.
दोनों लड़के घायल हैं?
मेरा छोटा वाला लड़का जिम में गया था और बड़ा वाला और मैं घर में ही थे. एक लड़का आया भाग के, मेरे बड़ा वाला लड़का को बोला, अरमान तेरे पप्पा को सब लोग मार रहे करके. जब वो भागा और उसके पीछे मैं भी भागा, तो जाके देख रहे थे इन लोग गपा गप मेरे आदमी को चाकू चाकू सब मार रहे. हाँ, मैंने उन लोग का हाथ पैर जोड़ा सब करके, मेरा आदमी उधर ही मेरे सामने गिर गया, तुरंत उधर ही खत्म हो गया मेरे सामने. मेरे लड़का को उन लोग पकड़ के सब मारना चालू कर दिए सब लोग ने. मैंने उन लोग का हाथ और पैर दोनों पकड़ के छोड़ा, छोड़ दो मेरे बच्चे को, मेरे आदमी को तुम लोग ने मार दिया, मेरे बच्चे को छोड़ दो, छोड़ दो. नहीं छोड़ा उन लोग ने, वापस मेरे सामने तलवार चलाया मेरे.
MHB police स्टेशनच्या हद्दीमध्ये गणपत पाटील नगर जे आहे त्या ठिकाणी रामनवल गुप्ता जे आहे त्यांचा नारळ विक्रीचा स्टॉल आहे. तर त्यांच्यामध्ये आणि हरुण शेख यांच्यामध्ये 2022मध्ये एक क्रॉस गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यात 2 वर्षापासून थोडे वाद होते. काल स्टॉलवरती गुप्ता यांच्या हरुण शेख हा गेल्यानंतर तिथं त्यांच्यात वाद झाले आणि तिथून त्यांचं भांडण सुरू झालं. दोघांनी आपल्या मुलांना बोलवून घेतलं. त्यामुळं तिथले जे नारळाचे हे होते कोयता, चाकू, त्यातूनच त्यांची मारामारी झाली आणि त्यामध्ये रामनवल गुप्ता आणि त्यांचा मुलगा हे मयत झाले, तर यापैकी हरुण शेख हे मयत झालेले आहेत. उर्वरित जी 2 मुलं आहेत ते त्यांची हॉस्पिटल ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दोन्ही बाजूचे एक एक मुलगा जो आहे त्यांना एक शेख यांचा मुलगा तो अल्पवयीन आहे आणि जे गुप्ता आहेत त्यांचा एक मुलगा जो आहे त्यांना आपण अटक केलेला आहे.
सर, असा आरोप केले जाते की जे शेख आहेत ते पहिल्यापासून क्रिमिनल आहेत, ते तडीपार पण होतं, त्याच्या आधी पण त्यांच्या विरोधात अनेक तक्रार आहेत, तरी पोलीस त्यांच्याकडे लक्ष देत नाही.
नाही, यापूर्वी 3 गुन्हे शेखवरती होते. 2021चा आहे, 22चा, 23चा. 22चा गुन्हा तर ह्या 2 फॅमिलीमध्ये झाला होता आणि इतर 2 गुन्हे ते तिथंच झालेले आहेत आणि 1 वर्ष तो तडीपार देखील यामध्ये होता, 23 ते 24 या काळामध्ये.
या प्रकरणामध्ये एकूण किती आरोपी अजून आहे आणि किती
यामध्ये दोन्ही बाजूचे फिर्यादींनी जे जबाबात सांगितले आहे ते मयत आणि त्यांची मुलंच आहेत. त्यामध्ये 2 ताब्यात आहेत आणि 2 ताब्यात, एक अटक आहे आणि एक ज्युवेनाईल बोर्ड पुढे त्यांना हजर केलं जाईल.
किती लोक घायल आहेत?
2 जण घायल आहेत त्याच्यामध्ये.
सर, हिंदीमध्ये.
हिंदीमध्ये.